जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत नाणे दरवाजामध्ये आणि हा पाहू शकता नाणे दरवाजातील 400 वर्षापूर्वींचा बुरुज सुद्धा एकदम भक्कमपणे उभा आहे. यामागचं कारण म्हणजे यामध्ये भरलेलं मटेरियल, यामध्ये चुना, गूळ, मेथीच्या बिया, त्याप्रमाणे बेलाचं झाड असतं ना, त्या बेलाच्या झाडाचा फळाचा अर्क, असे चिकट पदार्थ टाकून एकदम मिक्स करून ते मळून यामध्ये भरलेले आहेत. बरेच जण रायगडवर येतात आणि रायगडवरती येऊन त्यांना चुन्याचा घाना कुठं आहे हेच माहीत नाही. तो तुम्हाला दाखवतो. हा आहे nane darwaja आणि नाणे दरवाजामधून सरळ जर तुम्ही खाली आले ते समोर पाहू शकता, तो आहे चुन्याचा घाना. चला तिथे जाऊन माहिती घेऊया. तर हा आहे चुन्याचा घाना. यामध्ये चुना, गूळ, मेथीचे बिया वगैरे सगळे चिकट पदार्थ टाकले जायचे आणि बैलांच्या सहाय्याने हे चाक फिरवलं जायचं आणि त्यामध्ये ते बारीक व्हायला जायचं. हे पाहू शकता, बैलांच्या सहाय्याने ते फिरवलं जाते. तर ही होती चुन्याची घाण्याची माहिती, जो की नाणे दरवाजापाशी आहे. जय शिवराय.